दादा गाडी कुठली?
गाडी शापूर, इचलकरंजी शापूर.
कोणाचं आहे?
सुनील बाबर.
बैलाचं नाव?
हरण्या.
बरं, कुठं पोहतो येऊ?
ही एक्क्याला पोहते.
एक्का बैलगाडी.
हा.
आज गाडीवर कोण आहे?
गाडीवान स्वतः गुलाब मुजार.
दादा गाडी कुठली?
शापूर.
शापूर.
इचलकरंजी शापूर. हां.
बैलाचं नाव?
छब्या.
कोणाचं मालक?
मनू पाटील, मनोहर पाटील.
गाडी कुठं पोहते?
गाडी एक्क्याला.
गाडीवान कोण आहे?
संतोष, संतोष उद्दार.
गाडी कुठली दादा?
बावडा.
कोणाचं?
संजय केंबळे.
बरं, बैलाचं नाव?
दसऱ्या.
दसऱ्या. कुठं पोहतो यो?
एक्क्याला.
एक्का बैलगाडी. बरं, बैलाचं नाव काय म्हटलं ते?
दसऱ्या.
दसऱ्या. आज गाडीवान कोण आहे याला?
अंकुश बावडा.
अंकुश बावडा. दादा गाडी कुठली?
गाडी कदमवाडी, कोल्हापूर.
कोणाचं?
अक्षय मेढे, सावकार बैजा.
बरं, गा कुठं पोहते बैल?
एक्क्याला.
एक्क्याला, एक्का बैलगाडी.
एका बैलगाडीला.
अं, आज गाडीवान कोण आहे याला?
पिंटूदादा कोकरे.
पिंटू दादा कोक. गाडी कुठली नाही?
हा.
गाडी कुठली?
हेच की मालगावची.
मालगावचं. कोणाचं?
नितीन धामणे.
नाव काय बैलाचं?
बैजा.
बैजा. जनरलला पाळणार. दादा गाडी कुठली?
नागाव.
कुठल्या?
नागाव.
नागाव.
हा.
बैलाचं नाव?
बैला नाव बंड्या.
बरं, कुठं पळणार हो?
एक्क्याला.
एक्का बैलगाडी.
एक
जनरल एक्का. मालकाचं नाव काय?
मालकाचं नाव संभाजी सखाराम पुजारी.
बरं, आज गाडीवान कोण?
बबलू पुजारी, मी स्वतः ड्रायव्हर.
तुम्ही स्वतः. दादा बैल कुठला?
बावडा, कसबा बावडा.
कोणाचं?
जीवन पाडळकर.
बैलाचं नाव?
सोन्या.
कुठं पोहते?
एक्क्यात.
एक्का बैलगाडी.
एका बैल.
हे आज गाडीवान कोण आहे?
निसून निगडे.
आरबोळे घोसरवाड.
हा, आणि ते?
सर्जेराव खटावे वशा आरग.
गाडी कुठे पळणार आज?
जनरलला पळणार.
जनरलला. गाडीवान कोण आहे?
संकेत डोंगरवाडी.
परत एकदा दोघांची नावं सांगा बैलांची.
अनंत आरबोळे घोसरवाड पाखऱ्या.
हा.
सर्जेराव खटावे आरग वशा.
गाडी कुठली?
करगणी.
कोणाचं?
दत्ता हक्के.
दोन्ही पण नावं काय दोघांची?
एक करगणी गजा आणि हे बैजा.
कुठे सुटणार? जनरलला.
जनरल.
गाडीवान कोण आहे?
नितीन मंडले.
गाडी कुठली दादा?
पाचगाव.
कोणाचं?
शंकर खामकर.
दोन्ही आहे?
दोन्ही.
नावं काय दोघांची?
तो हरण्या आणि ह्यो गजा.
बरं. आज गाडी कुठे पळणार?
जनरलला.
आणि गाडीवान?
अक्षयदा.
अक्षय.
खाडे, लक्ष्मणवाडी.
काय गाडी कुठली?
उजवीचा जोकर भाऊ लकी दहशत किंग लकी बंड्या.
आणि तो?
आणि डावीचा अ, कोटणी वशा.
ना मालकाचं नाव?
मालकाचं नाव किसन.
कुठे जनरलला पळणार?
जनरलला पळणार आहे.
आणि गाडीवान कोण आहे?
गाडीवान अक्षय धुळे, हिंद केसरी.
त्याच्या गाडी कुठली आहे?
शिरडोन.
शिरडोन मुल्ला.
शिरडोन मला.
घरची गाडी आहे?
घरची सत्ता.
नाव काय दोघांची नाव?
यात सरजा.
हा.
औशा.
बरं, आज कुठे जनरलला?
जनरल.
आणि गाडीत कोण बसणार?
संदीप.
संदीप पवार, मानकापूर.
संदीप पवार.
बिलोडी.
कोणाचं हे?
ऋषिकेश जाधव, बिलोडी.
आणि हे?
हे इचलकरंजी हनम्या रवी.
आडनाव काय?
रवी, हे रवी आडनाव काय? रवी आडूचे.
कुठं पळणार गाडी आज?
बघटाल पण.
बघ जनरलला.
जनरलला. जनरलला.
आणि गाडीवान कोण आहे?
सोनू तानोळे.
पलूस राजा पलीकडचा आणि अलीकडला अक्षय चौगुले अष्टा. जनरलला पळणार ना? तुम्ही बसणार गाडी. गाडीवान संजय नागरगाव. निवास गाडगीळ, निवास गाडगीळ पाचगाव, घरची जोडणार. नाव काय दोघांची?
सोन्याने छप्या.
सोन्यांच्या छाप्या. कुठं पळणार? जनरलला. आणि गाडीवान कोण आहे?
गाडीवान उमाजी पाटील.
उमाजी पाटील. गाडी कुठली?
कौलापूर.
कोणाचं?
नितीन हक्के.
नितीन हक्के. बरं, को- कुठं सुटणार?
मोठ्याला.
मोठ्याला. आणि पहिऱ्याला कुठला आहे?
बुलेट बंड्या.
बुलेट बंड्या. कोणाचा?
रासवडे.
राशिवड्याचा. आणि गाडीवान कोण आहे आज?
गाडीवान मला काय माहित नाही.
अरे, कुठला बैल?
ढवळीच आहे.
कोणाचं?
अमोल गुंडवाडे, ढवळी, सावळ्या.
अं, बैलाचं नाव सावळ्या.
सावळ्या.
कुठं सुटतोय हो? कुठं पळतोय?
आमच्या आज वर पडणार आहे.
जनरलला. तर पैऱ्याला कोण आहे?
पैऱ्याला हरिपूरच आहे, अर्जुन कबुडगे, हरिपूर वशा.
हरिपूर वशा. आणि आज गाडीवान?
गाडीवर लखनदादा आमनापूर.
गाडी कुठली दादा?
लिंगनूर आणि पाचगाव.
लिंगनूर आणि पाचगाव.
हा.
मालकाची नाव दोघांच्या?
बसवेश्वर रोपवाटिका लिंगनूर.
हा.
तुफान हरण्या.
बर, आणि तो?
नारायण गाडगिरी पाचगाव.
नारायण गाडगे पाचगाव. त्याचं नाव काय?
चिमण्या. हरण्या हरण्या.
पाचगाव. आज गाडी कुठे सुटणार?
जनरलला सोडायचे.
जनरल सुटणार. आणि गाडीवान?
अं, सचिन लाट.
सचिन लाट. दादा, गाडी कुठली?
हे कसबा तारळी, राधानगरी.
दोन्ही बेन?
हा, दोन्ही.
तर मालकाची नाव आहे त्या?
हे शौकत बलवंत.
घरची गाडी?
हा, स्वतः.
बरं, दोघांची नावं?
हा सोन्या आहे, तो बैजा आहे. तो घोडा बैलात पळणार आहे, हा बैला बैलात पळणार आहे.
पहिला पहिला याला पहिरं कुठला?
याला मालगावच.
मला कोणाचं?
मादनेच, नितीन दामणे.
बरं, गाडीवानच?
अं, स्वतः रियाज.
नांदणी, सचिन नंगरे वश्या आणि शीतल पाटील फळ्या फुल्या. हा, एकत्र पळणार दोन जनरल गटात. मंदार कांबळे.